Happy birthday. आणि मित्रांनो, केक आलेला आहे. पण तिथं पहिला नंबर लावला.
खाने का टाइम है भाई. बॉबी येतोय तिकडनं. बॉबी जेवण घ्यायला येतोय वाटतं. पाहू बरं जेवण आहे का नाही.
भूक लागली यार. काय रे?
ए बॉबीच्या.
नमस्ते मित्रांनो, पुन्हा आपल्या Bobby Doke Vlog या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बर्थडेला जाणार आहेत. मामाच्या मुलाच्या मुलाचा बर्थडे आहे, रियांश बाबूचा. स्टेटस तर बघितलाच असेल तुम्ही सर्वांनी व्हॉट्सअपला. तर आज रियांश बाबूचा बर्थडे आहे, त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण हे बघा तयारी वगैरे करून चाललेलो आहे. जव्हारला बर्थडे सेलिब्रेशन आहे, फार्म हाऊस बुक केलेलं आहे, तर तिथे जाणार आहेत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो बर्थडेचा होणार आहे. तर चला भेटूया आपण पुढे डायरेक्टली महेशदाच्या घरी, रियांश बाबूच्या घरी भेटूया. आमची ताई तायडी हिला जर तयारी करायची म्हटलं ना तर अर्धा एक तास तरी जातो. आणि महेशदाला एक म्हणजे आमचा एक SMS आहे, हिच्यामुळे आम्हाला खूप लेट झालेला आहे. कारण हिला मेकअपसाठी जवळजवळ लागलेला एक तास 15 मिनिटं बोलली ती, पण एक तास कंप्लीट झालेला आहे. बघा किती मेकअप, साडीला अर्धा तास, मेकअपला अर्धा तास, असा करून एक तास झालेला आहे. तर आणि मित्रांनो, फायनली आम्ही रियांश बाबूच्या घरी पोहोचलो आणि बाबू पण आहे आपल्यासोबत, दीदी पण आहे. तर चला, अरे नमस्कार. अरे दीदी तर आमच्या आधी पोहोचली काय? बरं आहे ना? कुठं गेला रियांश बाबू, कुठं गेला? अरे तयार नाही झालेली, कुठं गेला? ए birthday boy, A happy birthday, happy birthday. बाबूला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
तयारी नाही झाली सांगा अजून बाबू.
आणि मित्रांनो बघा, रियांश बाबूची तयारी झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही निघू, जाऊ फार्म हाऊसला, कारण घरी बर्थडे, अरे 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 घरी बर्थडे सेलिब्रेट नाही करणार आहेत आपण, फार्म हाऊसला करणार आहेत. तर तिकडे जाऊ आता डायरेक्टली. या मम्मीला बघून ए करतोय. तर चला निघूया आपण आता, भेटू डायरेक्टली फार्म हाऊसला. चला. आणि हे रियांशचे पप्पा, ओ my God, तयारी झालेली आहे. तर चलो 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 फॅमिली, चलो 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 चलो. आणि फायनली मित्रांनो पोहोचलोय फार्म हाऊस वरती. हे बघा, डेकोरेशन पण भारी वाटतंय मला, दिसतंय. आणि बर्थडे बॉय पण पोहोचलेला आहे. हा बघा, बर्थडे बॉय पण आलेला आहे. हे हाय हाय, हॅपी बर्थडे बाबू.
जाधव कंपनी आलेली आहे. अशा प्रकारे जाधव कंपनीचे आगमन झालेलं आहे.
आणि मला वाटतं तरी वाटतंय मेकअप साठी जास्त टाइम गेला वाटतं ना.
जाधव परिवाराचे आगमन झालेलं आहे सगळं.
वाव, काय डेकोरेशन आहे, खूप छान डेकोरेशन केलेलं आहे जाधव कंपनीने.
जाधव कंपनी.
हे बघा, ओ Riyansh, welcome to Riyansh birthday.
मोरया.
आणि फ्रेम पण चांगली बनवलेली आहे, आवडले मला. आणि हे बघा, इथेच बर्थडे सेलिब्रेशन करणार आहेत आपण. आणि मंडळी इकडे, अरे कशुलीची मंडळी इकडे आहे वाटतं. बरं आहे ना? तर चला तुम्हाला डेकोरेशन दाखवतो.
हे बघा डेकोरेशन, वाव, हे आवडलं मला, खतरनाक बनवलेलं. आणि हे जे फोटोशूट केलेले आहेत ते मीच केलेले आहेत मित्रांनो, तर कमेंट्स मध्ये नक्की कळवा कसे फोटोशूट केलेत ते. एक नंबर आहे. आणि अरे बापरे, एवढ्या लवकर थंडा होऊन प्यायला लागला तुम्ही. घेतला ना बर्थडे बॉय. हो खुश आहे बघा किती खुश आहे. हो खुश आहे बघा किती. आणि गणेश नगरची मंडळी पण पोहोचलेले मित्रांनो. हे बघा, ओ बंटी शर्ट.
अरे बॉबी आला, बॉबी, ए बॉबी.
ओ
अरे आम्ही कधीपासून बॉबीचीच वाट पाहत होतो.
अरे बापरे, कधी येईल कधी येईल.
हा मग कधी येईल कधी येईल.
Thank you so much माझा वेट केल्याबद्दल.
आम्हाला बरोबर तुझा फ्लॅश दिसला आणि आम्हाला समजलं की बॉबी आला.
आला करून.
त्याच्यामुळे आम्ही लगेच ओरडलो, "ए बॉबी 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 आला." आणि आमच्या जरा मनाच्या खूप त्याने भावना फुलवल्या, एकदम जाम मोठ्या केल्या.
भाव खुलावल्या केलं. तर चला आता सेलिब्रेशन करू काय मित्रांनो.
ठीक आहे.
कोल्ड्रिंक्स पण ठेवलेले अनलिमिटेड प्यायला. हे बघा, हे यायचं कोल्ड्रिंक्स प्यायची आणि तिकडे बर्थडे सेलिब्रेशन करायचं. हे बघा, आम्ही थोड्याच वेळात आता बर्थडे सेलिब्रेशन करू. हो, आणि बर्थडे बॉय आलेला आहे. खुश बघा किती आहे. ओ बाबू, पब्लिक जमा झालेली आहे आणि आता केक कापू आपण. आणि बायकांच्या त्या गप्पाच गप्पाच राहतात, नुसत्या नुसत्या गप्पाच राहतात. अरे संदीप नाना पण आलेला आहे, बाबूचा नाना पण आलेला आहे. केकची तयारी पण झालेली आहे मित्रांनो आणि आता केक ओपन करून ठेवू.
ए बाई, जरा टावेल नेते मम्मीकडे जा, मम्मीकडे.
हा केक बघा मित्रांनो, केक पण भारी आहे आणि सजवायला लागेल.
त्याला हात लावला तर ते असा काढीलच.
ए ए बाबू इकडे.
बाबू.
आणि बर्थडे बॉय रडायला लागलेला आहे, मजबूत रडायला लागलेला आहे.
कॅमेरामॅन निखिल के साथ birthday celebration.
मागे जा ना निखिल, म्हणजे पब्लिक पण आली पाहिजे मागे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riyansh, happy birthday to you. मला घेतला मी घेतला.
कोणी ठेवल्याशिवाय घरी जाऊ नये.
मध्ये ना सेंटरला.
पार्टी तो कभी से शुरू हो.
ए आज फुटेल काय, आज फुटेल काय? <laughs> शेवटी आला माझ्याजवळ. आणि मित्रांनो केक आलेला आहे आपल्याकडे आणि केक खाऊन बघू कोणता फ्लेवर आहे माहिती नाही, पण खाऊन बघू. काय मित्रांनो आता केक खाऊन बघू कशी टेस्ट आहे.
कोणाचा बर्थडे आहे?
रियांश बाबूचा
एक नंबर झाला काय?
एक नंबर केक आहे, एक नंबर. हेमंतचा पोरगा झाला ना, तर हेमंतच्या पोराच्या पण बर्थडेला हाच केक मागवा आपण. एक नंबर आहे. आवडला ना?
क्वालिटी कशी आहे?
आवडला, एक नंबर, खतरनाक. अरे हेमंत तर पहिला नंबर लावला, काय बोलतो हेमंत? बिर्याणी वाटतं का पुलाव आहे? बिर्याणी आहे, पुलाव बिर्याणी, नवीन मेनू आज. एक नंबर. ए, काय व्हेज आहे वाटतं इकडे, व्हेज पुलाव आहे ना हा. शाकाहारी जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी व्हेज पुलाव आहे. काय रे कशी बिर्याणी आहे? ओ चिकन लेग पीस. बरं दादा कशी आहे बिर्याणी?
एकदम जबरदस्त आहे बघ.
जबरदस्त आहे ना, एक नंबर. आमची आजीबाई 100 वर्ष, 80% म्हणजे 20%, 80% आहे म्हणजे 20, उर्वरित 20% बाकी आहे काय?
80% आहे, 80% आहे.
आजीबाई खोकते आणि आलेले आहे आमची आजीबाई. चळका कापते का थंडी आहे?
अरे बा सकाळी ते तुझे गती बांडुगला या घरात जाणलं फार माजलीस जशी.
हा हा खरी का काय?
मग
ए हा बघा ह्याचा बर्थडे चा ब्लॉग टाकलेला आपण.
बघतोय बघ मुद्दाम कसा.
हा कधी रे बाबूचा बर्थडे होता?
25 ऑक्टोबर.
25 ऑक्टोबरला. चला आता भूक लागली, आता जेवायला जाऊ. इकडे तर काय हेमंत इथं बाबा बा बकासूर सारखा खायला घेतलाय, सारखा लेग पीस, सारखा लेग पीस. दाखव काय बोलतो सागर सॅगी भाई, कसा आहे?
पेस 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 खाने का टाइम है भाई, खा लेता हूँ पहले.
Disturb no disturb. मावशी कसे आहे? First class, first class.
First class, world class.
आमची मावशी फर्स्ट क्लास असते एनी टाइम.
तो बॉबी येतोय तिकडनं, बॉबी जेवण घ्यायला येतोय वाटतं. पाहू बरं जेवण आहे का नाही.
जाम भूक लागली यार. काय रे थोडा पडलाय, थोडा पडलाय हेमंत.
ए बॉबीचा पचका झाला, ए बॉबीचा पचका झाला.
बॉबी जेवण घ्यायला आलेला.
लोकांची सेवा केली पण माझी जाम भूक लागली आणि बघा ना, एक पीस पण नाही. अरे यार.
बॉबी आता हेच घे काय.
हा, हा. जाऊ दे आता, काय भुकल उमरा गोड थोडा तर थोडा. आता जातो व्हेज वर.
का आता थोडाच काय.
व्हेज तरी आहे का नाही काय माहित.
चल शिवनेरी धाबा आता चालू असेल, मग काय करशील आता?
हा हा हा, खा आता भुकल उमरा गोड.
खा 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 बॉबी, खा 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 बॉबी, खा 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 बॉबी, खा खा बॉबी, खा.
हा. यो चलो, आज ये खा के पेट भरेंगे और अगले दिन महेदा के पास जाके पार्टी मांगेंगे.
हा, फुल मटन बिर्याणी.
चलो, मटन बिर्याणी.
हा.
तर मित्रांनो, बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे आणि व्यवस्थित झाला. फक्त लास्टला थोडासा झाला, मला जेवण नाही भेटलं, जाऊ दे, तरी थोडंसं जेवलो मी. तर हा जो आजचा रियांशचा बाबूचा बर्थडे तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या बॉबी डोके व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून पण केलेलं असेल सबस्क्राईब तर जाऊन सबस्क्राईब करा. पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.